तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
रमजान महिन्यात रस्त्यावरील विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ. जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौक आणि अन्य गर्दीच्या ठिकाणी नगरपरिषद, सीओ शाखा अभियंता आणि पोलिसांच्या मदतीने पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून अतिक्रमण हटविण्याची मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमुळे रस्त्यावरील फळफ्रूट विक्रेत्यांचे मोठे नुकसान होत आहे. राज्यपालांच्या दौऱ्यानंतर मोहिमेला वेग. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी खामगाव अर्बन बँकेच्या उद्घाटनासाठी राज्यपाल आले होते. त्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने अतिक्रमण हटविण्याची मोहीम अधिक तीव्र केली. सत्तावीस फेब्रुवारीला जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार कारवाई सुरू ठेवण्यात आली. रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर व्यापारी चिंतेत. मुख्य संपादक शमीन देशमुख यांनी प्रशासनाला विनंती केली की रमजान महिना दोन मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होत असल्याने सध्या अतिक्रमण हटविण्याची मोहीम थांबवावी. व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर टरबूज, खरबूज आणि अन्य फळे विक्रीसाठी आणली आहे. जर त्यांना हटवले गेले तर त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ शकते.
रात में ये है, देखो बड़े बड़े सिटी के अंदर भैया तरबूज की दुकान, खरबूज की दुकान, जो कच्चा फ्रूट है ये टोटल रोड पे बिकता, ये कोई दुकान के अंदर बिका नहीं करता. अकोले में जाओ, बुल्ढाने जाओ में जाओ, बड़े बड़े जिले के जो गांव है, खामगांव जाओ, सेगांव जाओ या अकोट में जाओ, हर फ्रूट की दुकान तुम्हारे को रोड पे मिलेगी. अरे अपना जलगांव तालुका जरा सा गाँव नहीं होने के बाद में तुम रोडों पर दुकान उठा रहे कच्चे माल के. ये कच्चे माल के शटर के अंदर लगा के बेचेंगे हम? ये शटर में लगा के दुकान पे माल नहीं बिकता. अगर ऐसा है तो तुम कंप्लेंट करो, पूरे फ्रूट वालों को जलगांव से बाहर भेज दो या फ्रूट बेचना बंद करा दो. फ्रूट रोड के सिवा बिकता नहीं, ये बात फाइनल है. बड़े बड़े सिटी के अंदर बम्बे भी चल जाएंगे, तुमको फ्रूट रोड पे मिलेगा तुमको बिकते हुए, कोई दुकान के अंदर नहीं मिलेगा. इसका इतिहास काढो, उसके बाद में हमारी दुकान उठाओ. ये साहब बोलता माल उठाओ नहीं तो फेंक देंगे चार बजे के बाद में. उठा ले रहे भाई, हम लेके चिल्लाते कहीं भी उठा के.
फिर अभी कहाँ ले जाएंगे माल तुम्हें, कहाँ ले जाओगे आप?
विनंती है. अभी देखते भाई कहाँ बैठते बजट में तो ले आके फेंक देंगे, क्या करेंगे.
कितने हज़ार का माल है ये?
माल हमारा पचास साठ हजार रुपये का माल है भैया दुकान पर. अब ये बोलते नहीं उठाते तो चार बजे के बाद हम उठा के ले चले फेंक देंगे माल.
कौन बोलते हो?
ये ऑफिसर लोग आए थे ना, पुलिस वाले आए थे, नगर पालिका के लोग आए थे, शिव साहब आए थे. ये बोलते उठाओ नहीं तो फेंक देते. फ्रूट एक ऐसा चीज है, फ्रूट तो पूरे हिंदुस्तान में भी ढूंढ लेंगे, फ्रूट रोड के सिवा बिकता नहीं कहीं.
हमारी तकलीफ भी नहीं है साहब.
अच्छा, हमारी तकलीफ नहीं, हम नगर, नगर पालिका को टैक्स दे रहे रोजाना, बीस रुपये पावती हमारे तो रोज ले आता हूँ.
झाड़ झूड़ ये वो पानी गिनी
हैं? साफ सफाई कर्मचारी ज़्यादा हम रखते दुकान के सामने. अभी चौक के अंदर दुकान उठा तो पूरी घान दिखेगी तुमको चौक के अंदर. एक व्यापारी लोग है, ये पूरे साफ दो टाइम झाड़ झूड़ करते, साफ सफाई करते, पानी मारते, उससे चौक अच्छी लग रही तुम्हारी. नहीं तो इतने लाखों रुपए तुमने चौक को करोड़ों रुपए खर्चा करे, चौक क्या दिख रही तुम्हारी? बयान मारती चौक, कुत्ते भी नहीं आते तुम्हारे चौक के अंदर हमने रहे. ये कहना हमारा है, तुम उनको निबंधित दो, दुकानें वापस लगा लगाओ हमारी, ऐसा हमारा कहना है.
पोलीस बंदोबस्त आणि व्यापाऱ्यांची मागणी.
अब ऑफिसर हमको.
जळगाव उन्नतीचे संपादक देशमुख यांनी प्रशासनाला सुचवले की जर गर्दी नियंत्रणाचा प्रश्न असेल तर पोलीस तैनात करावेत, पण फळविक्रेते हटवू नयेत. स्थानिक व्यापारी आणि नागरिकांनी प्रशासनाकडे रमजान महिन्यात व्यापार सुरू ठेवण्याची मागणी केली आहे. प्रशासनाची भूमिका आणि पुढील पावले. नगरपरिषद आणि स्थानिक प्रशासन यावर लवकरच निर्णय घेणार आहे. व्यापाऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी आणि रहदारी नियंत्रित ठेवण्यासाठी संतुलित तोडगा काढला जाण्याची शक्यता आहे. नागरिक आणि व्यापारी प्रशासनाच्या निर्णयाची प्रतीक्षा करत आहेत.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.